मित्रांनो, भगवा रंग म्हणजे सामर्थ्य, शौर्य, इतिहास, पराक्रम, अभिमान. भगव्या रंगाचं नाव घेतल्या घेतल्या रक्त सळसळू लागतं, एक वेगळा जोश आपल्याला येतो. पण मित्रांनो, काही नराधमांनी हा भगवा रंगसुद्धा नाही सोडला. या भगव्या रंगाचा वाईट वापर केला. खून करून या भगव्या रंगामध्ये लपून अनेक वर्ष पोलिसांच्या हातावर तुरी देणारे लोक पण आहेत. पूर्ण जाणून घ्यायचंय? चला मग व्हिडिओ बघायला. मित्रांनो, किशनलाल आणि सुनीता हे दिल्लीमधील ओखला इंडस्ट्रियल इस्टेट या एरियामध्ये राहायचे. सुनीता प्रेग्नेंट होती आणि घरी सगळं सुरळीत आणि चांगलं चाललेलं होतं. चार फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याण्णव हा दिवस उजाडतो. त्या दिवशी किशनलालचे दोन मित्र टिल्लू आणि रामू त्याला पार्टी देतो असं म्हणून घरी घेऊन गेले. किशनलालच्या बायकोच्या अनुसार रामू हा पार्टी देणार होता आणि त्या पार्टीमध्ये टिल्लूसुद्धा सामील होता. त्या टिल्लूचं नाव रामदास. कानपूर ऑर्डिनन्स फॅक्टरीच्या गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये हा टिल्लू उर्फ रामदास राहत होता. मित्रांनो, या टिल्लूला बऱ्याच वर्षांपासून अशी इच्छा होती कानपूर सोडून दिल्लीमध्ये आपल्याला राहायला जायचं आहे. एकोणीसशे त्र्याण्णवला त्याच्या बायकोचं निधन होतं, तेव्हा तो आपल्या मुलीला घेऊन दिल्लीला आपल्या बहिणीच्या घरी म्हणजेच या रामूच्या घरी राहायला येतो. रामू म्हणजे त्याच्या बहिणीचा नवरा. किशनलालची बायको सुनीता हिच्या म्हणण्यानुसार रामू आणि टिल्लू हे दोघे किशनलालला पार्टी करण्यासाठी घेऊन गेले होते. बराच वेळ किशनलाल आला नाही म्हणून सुनीता स्वतः त्याला शोधायसाठी त्यांच्या घरी गेली. जिथे हे तिघं पार्टी करत होते त्या घरी सुनीता पोहोचली. दरवाजा उघडाच होता. दरवाजातून ती आतमध्ये गेली तेव्हा तिला भीषण दृश्य दिसलं. पलंगावर तिचा नवरा निपचित पडलेला होता. त्याचा मृत्यू झालेला होता आणि त्याचं रक्त पलंगाच्या खाली थेंब थेंब टपकत होतं आणि हे दोघेही तिथून फरार झाले होते. यानंतर या प्रकरणाचा तपास सहा पोलिसांची टीम करू लागली. बराच शोध घेतल्यानंतर सुद्धा त्यांना या दोन जणांचा काही पत्ताच लागला नाही. हे दोन सापडलेच नाही. त्यानंतर पोलिसांनी या घटनेचा सगळा रिपोर्ट कोर्टामध्ये सबमिट केला. कोर्टात सबमिट केलेल्या रिपोर्टनुसार असं समोर येत होतं की कोणाच्याही विरोधात काही पुरावे नाही आहे. पण एक गोष्ट मात्र होती, रामू आणि टिल्लू हे दोघेही गायब होते. म्हणून कोर्टाने हे दोघे फरार आहेत असं जाहीर केलं आणि केस बंद पडली. पण सुनीता, किशनलालची बायको सुनीता ही प्रेग्नंट होती, तरीसुद्धा तिने प्रकरण उचलून धरलं. पोलिसांचे वारंवार जाऊन हात जोडले की तुम्ही शोधून काढा, या प्रकरणाचा छडा लावा, माझ्या पतीला न्याय द्या. पण तरीही काही सापडतच नव्हतं, काही घडतच नव्हतं. आणि हे सगळं सुरू असताना तिने एका मुलाला जन्मसुद्धा दिला. आता तिला मुलगा झाला, तिच्यामागे जिम्मेदारीसुद्धा आली, त्यामुळे तिने सुद्धा हार मानली आणि तिने पण प्रकरणाचा नाद सोडून दिला. सुनीताने या केसचा नाद सोडून आता चोवीस वर्ष झाली होती आणि तिचा मुलगा पण आता चांगला जवान झाला होता.
दोन हजार एकवीसमध्ये D C P Amit Goyal यांनी त्या पोलीस स्टेशनचा पदभार सांभाळला आणि नेहमीप्रमाणे त्यांनी जुन्या केसेस बाहेर काढायला सुरुवात केली. मग जुन्या केसेसमध्ये जितके पण फरार आरोपी होते त्यांना शोधण्यासाठी एक टास्क फोर्स बनवली. मग या सगळ्या केसेसमध्ये किशनलालची केससुद्धा होती. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये पुन्हा पोलिसांची सुनीतासोबत बातचीत झाली. त्या बातचीतमध्ये त्यांना कळालं, सुनीताने त्यांना सांगितलं की टिल्लू इथेच कुठेतरी आहे. या माहितीनुसार पोलिसांनी तपास करायला सुरुवात केली. त्या टिल्लूच्या फॅमिलीचे सगळे नंबर ट्रेस करण्यात आले. टेक्निकल ॲनालिसिसनंतर पोलिसांना कळालं टिल्लूची फॅमिली वारंवार एका नंबरवर कॉन्टॅक्ट करते आहे. त्या नंबरचं लोकेशन ट्रेस करण्यात आलं. तो नंबर नेहमी असायचा कुठे? ऋषिकेश आणि हरिद्वार या दरम्यान असायचा. पण आत्ता तो नंबर कन्याकुमारीला होता. त्यानंतर तो नंबर जगन्नाथपुरीला आढळला. त्यानंतर परत ऋषिकेशला आला. जेव्हा हा नंबर ऋषिकेशमध्ये आला तेव्हा सब इन्स्पेक्टर मनमीत मलिक यांना कळवण्यात आलं. मनमीत मलिक यांनी तुरंत नरेश कुमार आणि सुनील पनवर यांच्यासोबत दोन हवालदार यांना पाठवलं. इंटरस्टेट सेलचे ए सी पी रमेश लांबा यांच्या इंटेलिजन्सच्या अंतर्गत आता ह्या टिल्लूला शोधायला सुरुवात झाली. आता हे सगळे पोलीस त्या ऋषिकेश मंदिरामध्ये गेले. तिथे ते व्हॉलेंटियर म्हणून काम करायला लागले. पण प्रॉब्लेम असा होता, तिथे सगळेजण सारखे दिसत होते. भगवे कपडे घातलेले साधू, अंगावर राख फासलेले, सगळे सारखेच दिसत होते. आणि याहून मोठा प्रॉब्लेम म्हणजे त्यांच्याकडे जो टिल्लूचा फोटो होता तो एकोणीसशे त्र्याण्णवचा होता. त्यामुळे टिल्लूला शोधणं खूपच मुश्किल होत गेलं होतं. पण त्यांना यामध्ये एक गोष्ट कळाली, जिथे जिथे भंडारे लागतात तिथे तिथे हा टिल्लू नेहमी येत असतो. यानंतर मग पोलिसांनी, म्हणजेच व्हॉलेंटियर बनलेल्या पोलिसांनी भंडारे सुरू करायला पण सुरुवात केली. आरोपीला पकडायसाठी पोलिसांना काय काय करावं लागतं मित्रांनो. जेव्हा त्यांनी भंडारा सुरू केला तेव्हा तिथे एक व्यक्ती वारंवार यायचा, वारंवार यायचा. त्यांनी फोटोमध्ये बघितलं, हाच व्यक्ती तो असावा का, हे लक्षात आलं त्यांच्या की असेल कदाचित. मग त्यांनी त्याला पकडलं, त्याला विचारलं, का रे तू टिल्लू आहे का? तो सुरुवातीला नाही म्हणला. यानंतर पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवल्यावर तो कबूल झाला, हो मीच टिल्लू आहे. या भंडाऱ्यामध्ये तो पोटाची खळगी भरायसाठी जायचा. त्याला भंडारा खूप आवडायचा. तो फुकटचं खायला नेहमी हजर असायचा. मग ह्या टिल्लूला पकडून पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. तिथे त्याची कसून चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितलं की मी तर बाबा बेकसूर आहे, मी काहीच नाही केलं. त्याच्या म्हणण्यानुसार रामूने हा खून केला होता. जेव्हा पोलिसांनी त्याला विचारलं, तुला माहिती आहे का रामू कुठे, तेव्हा त्यांनी सांगितलं, साहेब मी माझ्या घरच्यांच्या व्यतिरिक्त कुणाच्याही संपर्कात नाही आहे. मग त्याचे कॉल रेकॉर्ड ट्रेस करण्यात आले, बघण्यात आलं कोणाशी बोलतोय, काय करतोय. पण त्या सगळ्या रेकॉर्ड ट्रेस केल्यानंतर पोलिसांच्या लक्षात आलं की हा खरं बोलतोय, हा बाकी कोणाच्या संपर्कातच नाही आहे. मग पोलिसांनी त्याला पुरावे लपवणे म्हणजे कन्सिलिंग the evidence या आरोपाखाली अटक केलं.
बघा मित्रांनो, एक खून सरळ सरळ समोर होताना त्यांनी बघितला होता. त्यानंतर त्याने लपण्यासाठी भगव्या रंगाची मदत घेतली. किती विचित्र परिस्थिती आहे मित्रांनो. आता मित्रांनो, पोलिसांसमोर एकच शोध मोहीम होते, काहीही करून रामूचा शोध घ्यायचा. पण आता मित्रांनो, इतकी वर्ष झाल्यानंतर, तब्बल चोवीस वर्ष झाल्यानंतर माणसाचा चेहरा एकसारखा राहत नाही, शरीर यष्टी पण बदलून जाते. पण रामूला शोधणं किती अवघड आहे. पण या ठिकाणी एकदा सुनीताने पोलिसांना सांगितलं की रामूचा एक भाऊ तिच्या बायकोसोबत तुगलताबाद या ठिकाणी राहतो. मग पोलिसांनी आपला मोर्चा तिकडे वळवला. आता हे तुगलताबाद ओखलापासून अगदी जवळ होतं. पोलिसांनी परत वेश बदलून रामूच्या भावाबद्दल माहिती काढण्याची सुरुवात केली. या तपासामध्ये पोलिसांना कळलं की काही दिवसांपूर्वीच या रामूची आई एका रोड ॲक्सिडेंटमध्ये मेली होती. त्यांच्या घरात दुखवटा होता. आता पोलिसांनी एक नवीन शक्कल लढवली, एक वेगळाच प्लॅन त्यांनी केला. पोलिसांनी असा प्लॅन केला, ते इन्शुरन्स एजंट बनून त्यांच्या घरी गेले आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या आईची आमच्या कंपनीमध्ये एक पॉलिसी होती, त्या पॉलिसीचा फायदा आता तुम्हाला होणार आहे. तिचे इन्शुरन्स होते, तुम्हाला पैसे मिळणार आहे, त्यामुळे आम्हाला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. मग त्यांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली. मित्रांनो, पोलिसांनी हळूहळू माहिती काढायला सुरुवात केली. साधे साधे प्रश्न विचारले. तुमच्या आईचं नाव काय होतं? त्यांच्या मिस्टरचं नाव काय होतं? तुमच्या आईला किती मुलं होते? किती मुलं होते या प्रश्नाचं उत्तर रामूच्या भावाने काय दिलं? आम्ही दोन भाऊ आहोत आणि एक बहीण आहे. भावाचं नाव काय असं पोलिसांनी जेव्हा विचारलं तेव्हा रामूचा भाऊ म्हणाला, माझ्या भावाचं नाव रामू. मग त्या रामूबद्दल पोलिसांनी माहिती विचारलं, त्यांनी सांगितलं की हा रामू चोवीस वर्षापूर्वी एक मर्डर करून फरार झाला, तेव्हापासून आमचा आणि त्याचा काहीही संबंध नाही. मग पोलिसांनी आसपासच्या ठिकाणी चौकशी करायला सुरुवात केली. रामूचे फोटो दाखवायला सुरुवात केली की हा व्यक्ती इथे येत असतो का? पण आसपासचे लोक पण म्हणाले या व्यक्तीला आम्ही कधी पाहिलं नाही. मग पोलिसांना असं वाटायला लागलं की रामूचा भाऊ कदाचित खरं बोलतोय. कदाचित रामू स्वतःला वाचवण्यासाठी परिवारापासून सुद्धा दूर राहिला, परिवाराला सुद्धा कळू दिलं नाही की मी कुठे आहे. यानंतर मग पोलिसांनी सगळ्या जणांचे ॲड्रेस घेतले. यामध्ये रामूच्या बायकोचा सुद्धा ॲड्रेस पोलिसांना मिळाला. ही माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी लगेचच रामूच्या बायकोवर लक्ष ठेवायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना एक गोष्ट कळाली की रामूला एक मुलगासुद्धा आहे आणि हा मुलगा लखनौमध्ये आहे. मग पोलिसांनी ठरवलं की आता आपण सोशल मीडियाचा वापर करायचा. मग सोशल मीडियावर त्यांनी रामूच्या मुलाचं नाव सर्च केलं तेव्हा त्यांना त्याची प्रोफाईलसुद्धा सापडली. मग पोलिसांनी ती प्रोफाईल खंगाळायला सुरुवात केली. त्या प्रोफाईलमध्ये जे जे फ्रेंड लिस्टमध्ये नावं दिसले होते ते नाव सर्च करायला सुरुवात केली. त्यामध्ये त्यांना एक नाव दिसलं. त्या नावाशेजारी जो फोटो होता तो फोटो या रामूच्या चोवीस वर्षापूर्वीच्या फोटोशी मिळता जुळता होता. त्या प्रोफाईलचं नाव होतं अशोक यादव.
लगेचच पोलीस लखनौला गेले. ज्याप्रमाणे रामूच्या भावाकडं पोलीस गेले होते आणि सांगितलं होतं की आम्ही इन्शुरन्स एजंट आहोत, त्याचप्रमाणे त्यांनी रामूच्या मुलाकडेही चौकशी करायला सुरुवात केली. त्याला जाऊन सांगितलं, आम्ही इन्शुरन्स एजंट आहोत आणि तुम्हाला कॉम्पन्सेशन मिळणार आहे, तुमच्या वडिलांचं नाव काय आहे? तेव्हा त्याने सांगितलं, माझे वडील आहेत, माझे वडील इथंच लखनौमध्येच राहतात आणि त्यांचं नाव आहे अशोक यादव. आता पोलिसांच्या लक्षात आलं, रामूच्या मुलाचे वडील रामूच आहे. मग पोलिसांनी अजून कसून चौकशी केली नाही, कारण की आता जर अजून विचारायला सुरुवात केली तर त्याला कळून जाईल, त्याला संशय येईल आणि परत रामू पसार होऊन जाईल. तेव्हा पोलीस गप्प बसले आणि तिथून निघून गेले. मग पोलिसांनी आपला मोर्चा वळवला थेट अशोक यादवकडं. अशोक यादवबद्दल त्यांनी माहिती गोळा करायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना कळलं अशोक यादव हा ई रिक्शा ड्रायव्हर आहे. या अशोक यादवला पोलिसांनी फोन केला आणि एक वेगळी शक्कल लढवली. त्यांनी त्याला फोन करून सांगितलं की आम्ही एका ई रिक्षाचे डीलर बोलत आहोत आणि तुमच्यासाठी आमच्याकडे एक स्पेशल ऑफर आहे. ही स्पेशल ऑफर या अशोक यादवला फारच आवडली आणि तो लगेचच पोलिसांना भेटायसाठी तयारसुद्धा झाला. यानंतर पोलिसांनी अशोक यादवला सांगितलं की तुला ही रिक्शा आम्ही देऊन टाकतो, खूप चांगली डील आहे, फक्त तुला तुझे सगळे डॉक्युमेंट सबमिट करावे लागतील. पण मित्रांनो, इथे या अशोक यादवने त्याचे सगळे डॉक्युमेंट सबमिट केले, अगदी आधार कार्डासहित, आणि त्या आधार कार्डावर अशोक यादव असंच लिहिलेलं होतं. मग पोलिसांच्या लक्षात आलं कदाचित आपला तपास काहीतरी चुकतोय, हा जो अशोक यादव आहे तो अशोक यादवच असावा, तो काही रामू नाही आहे असं पोलिसांना वाटायला लागलं. मित्रांनो, या केसच्या सगळ्या साखळ्या अगदी व्यवस्थित जोडल्या गेल्या होत्या आणि सगळ्या साखळ्या हेच दाखवत होत्या की हाच अशोक यादव जो आहे तो रामूच आहे. परंतु शेवटची साखळीच बरोबर जुळल्या जात नव्हती. मग पोलिसांना ही गोष्ट काही मान्य होत नव्हती. परंतु मित्रांनो, तो अशोक यादवच रामू आहे हे सिद्ध करण्यासाठी पोलिसांजवळ पुरावा नव्हता. पुरावा नसल्यामुळे त्यांना वॉरंट काढता येत नव्हतं आणि वॉरंट नसल्यामुळे त्यांना त्याला अटक पण करता येत नव्हतं. यानंतर पोलिसांनी एक शेवटचा उपाय म्हणून किशनलालची बायको सुनीता हिला लखनौला बोलवलं. ती लगेचच लखनौला आली. त्यानंतर तिला ह्या अशोक यादवला नेऊन दाखवायचं होतं, म्हणून सुनीताला घेऊन ते गुपचूप अशोक यादवकडे गेले. तिनं जेव्हा ह्या अशोक यादवला बघितलं तेव्हा तिला सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. तिला लक्षात आलं हाच रामू आहे. आपलं बाळ पोटात असताना वडिलांचं छत्र यानेच हरवून घेतलं. तिला भोवळ आली. चक्कर येऊन पडता पडता तिने सांगितलं हाच रामू आहे, आणि ती चक्कर येऊन पडली. आता पोलिसांच्या हातात भक्कम पुरावा होता. या पुराव्याच्या बेसवर पोलिसांनी वॉरंट काढलं आणि या अशोक यादवला पकडलं. त्याला पकडून दिल्लीला घेऊन गेले. दिल्लीला घेऊन गेल्यानंतर त्याने फार जास्त आडेवेडे दाखवले नाही आणि तो कबूल झाला की मीच रामू आहे आणि हे सगळं मीच केलं.
त्यानंतर पोलिसांनी त्या रात्री काय घडलं होतं हे रामूला विचारलं. रामूने सगळं सांगितलं. चार फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याण्णवला त्या रात्री काय घडलं होतं हे सांगताना त्यांनी सांगितलं, टिल्लू, रामू आणि किशनलाल हे तिघंजणं मिळून एका ठिकाणी जमीन विकत घेणार होते आणि ती जमीन घेण्यासाठी यांनी अकरा अकरा हजार रुपये किशनलालला सोपवले होते. तुगलकाबाद येथे असणाऱ्या या जमिनीची डील काही कारणास्तव फिसकटली. ती जमीन काही विकत घेण्यात आलीच नाही. मग या दोघांचे अकरा अकरा हजार रुपये किशनलालकडेच होते. किशनलाल ते पैसे देण्यासाठी टाळाटाळ करत होता आणि तेव्हाच एका चिट फंडची खूप मोठी रक्कम किशनलालच्या घरी आलेली होती. ती या दोघांना कळाली आणि या दोघांच्या तोंडाला पाणी सुटलं. मग त्यांनी किशनलालकडं जास्त पैसे मागायला सुरुवात केली. पैशांमुळे सुरू झालेले हे भांडण वाढत गेलं आणि किशनलालच्या खुनापर्यंत पोहोचलं. रामूचा राग अनावर झाला आणि त्याने किशनलालला मारून टाकलं. यानंतर या सगळ्यापासून वाचण्यासाठी रामूनं सगळ्यांशी कॉन्टॅक्ट तोडले आणि दिल्लीमधून गायब झाला. कुणाशीही संपर्क ठेवला नाही. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये डॉक्युमेंटला काही फारसं महत्त्व नव्हतं. डॉक्युमेंट ट्रेस करणं खूप अवघड होतं. आताच्या काळात आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर लगेच समोर सगळी माहिती येते, पण त्या काळात तसं नव्हतं. फिजिकली तो डॉक्युमेंट हातात घेतल्यावर कळायचं की हे ओळखपत्र आहे. मग ते कसं पण फ्रॉड करून बदलता येऊ शकत होतं आणि डॉक्युमेंटमध्ये फ्रॉड सहज शक्य होता. याच कारणामुळे रामूला आपलं नाव बदलणं सहज शक्य झालं. डॉक्युमेंट चेंज, नाव चेंज. मग त्याने आपल्या बायको मुलाला सांगितलं, रामू हे नाव डोक्यातून आता पूर्णपणे काढून टाकायचं. आता माझं नाव अशोक यादव हेच आहे. मग आपला रामू बनला अशोक यादव. रामू आणि टिल्लू हे दोघं अशा वृत्तीचे लोक होते. चार पैशासाठी केलेला गुन्हा लपवण्यासाठी ते कुठल्याही थरापर्यंत जाऊ शकत होते. त्या दोघांनी आपलं अस्तित्वच बदलायला मागं पुढं बघितलं नाही आणि आधार घेतला तो कशाचा? भगव्या वस्त्रांचा. मित्रांनो, आपल्या भारतामध्ये मैत्रीला किती महत्त्व आहे हो. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. पण असे मित्र म्हणजे मैत्रीला कलंक असतात. मित्रांनो, त्यांनी आपला गुन्हा लपवण्यासाठी वाटेल ते केलं, पण बघा ना, आपल्या पोलिसांनी सुद्धा त्यांना शोधण्यासाठी वाटेल ते केलं. काय कमाल आहे ना पोलीस लोकांची. अहो, पोलिसांनी जेव्हा पोलीस होण्यासाठी ट्रेनिंग घेतली होती तेव्हा त्यांना स्वप्न तरी पडलं असेल का की आपल्याला मंदिरात राहावं लागेल, व्हॉलेंटियर बनावं लागेल, भंडारा द्यावा लागेल, त्यानंतर विमा एजंट बनावं लागेल. काय काय केलं पोलिसांनी. खरंच मानवी सायकॉलॉजीचा खूप चांगला अभ्यास पोलिसांनी केला आणि अगदी सुतावरून स्वर्ग गाठला. मित्रांनो, या पोलिसांचं खरंच खूप कौतुक. तुम्हाला या पोलिसाबद्दल काय वाटतं आणि या केसबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडले असेल तर मागोवा हा प्रोग्राम नेहमी पाहत राहा आणि त्यासाठी संवादला सबस्क्राईब करा आणि मित्रांपर्यंत हे व्हिडिओ Share करा. धन्यवाद.